तोंडाला रुमाल लावून चड्डीवर एंट्री, मंदिरामधून चांदीच्या पादुका, गणेश मूर्ती, दान रक्कम लांबविली. जळगावात चड्डी गँगचा धुमाकूळ. जळगाव शहरात अनेक दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ होत आहे. त्यामुळे चोरी असेल किंवा मंदिरामधील दानपेटी चोरीच्या प्रमाणामध्ये देखील वाढ होत आहे. अशीच एक घटना रात्रीच्या सुमारास रायसोनी नगरात घडली आहे. त्या ठिकाणी मंदिरांमध्ये चांदीची मूर्ती, पादुका व दानपेटीतील लॉकर इतर साहित्य चोरून घेऊन जात असल्याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. शहरातील रायसोनी नगरमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास एका पाठोपाठ एक तीन मंदिरांमध्ये चोरट्यांनी डल्ला मारला. यामध्ये गजानन महाराज मंदिराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी चांदीच्या पादुका, गणपतीची साधारण दीड फुटाची धातूची मूर्ती तसेच दानपेटीतील रक्कम चोरून नेली. गेल्या अनेक दिवसांपासून ही दानपेटी उघडलेली नसल्याने त्यामध्ये नेमकी रक्कम किती होती हे समजू शकले नाही. चोरट्यांनी तेथूनच जवळ असलेल्या काशी विश्वनाथ मंदिराच्या दानपेटीसह तिजोरीचे कुलूप तोडून त्यातील रक्कम चोरून नेली. त्या मंदिरापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर असलेल्या शिवनेरी नर्मदेश्वर महादेव मंदिरातही चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. मात्र तेथे त्यांच्या हाती रक्कम अथवा मूर्ती मिळून न आल्याने चोरट्यांनी तेथून पेनड्राईव्ह चोरून नेला. मोहळे रोडवरील ऑक्सिजन पार्कजवळील रहिवासी केतन सुरेश चौधरी हे कुटुंबासह बाहेरगावी गेलेले आहे. त्यामुळे त्यांचे घर बंद असल्याची संधी साधत चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातील साहित्य अस्ताव्यस्त फेकले. घरमालक घरी नसल्याने नेमके चोरीला काय गेले हे समजू शकले नाही. रायसोनी नगरातील गजानन महाराज मंदिरासमोर राहणारे चौधरी हे ठाणे येथे नोकरीस आहेत. त्यांना ठाणे येथे जायचे असल्याने ते जाण्याकरिता पहाटे लवकर उठले. त्यांना मंदिराजवळ चार जण संशयास्पदरित्या फिरताना दिसताच त्यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. चोरट्यांना त्याची कुणकुण लागताच ते तेथून पसार झाले. चोरीच्या या घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. तोंडाला मास्क, रुमाल लावून केवळ चड्डीवर असलेले चौघे चोरटे हातात शस्त्रे घेऊन रस्त्याने आले. त्यांनी एका घराकडे पाहत जात ते मंदिरात शिरले आणि तेथे चोरी केल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मंदिरातून निघताना एकाने चप्पल हातात घेतलेली आहे तर एकाने कमरेला बांधलेली दिसत असून ते फुटेज पोलिसांनी हस्तगत केले आहे.